कळंबा बोडखे गावातील जलजीवन योजनेच्या माध्यमातून वार्डा-वार्डात पिण्याचे पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न चालू. बचत गटाच्या महिलांच्या दिलेल्या तक्रारींची दखल. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील कळंबा बोडखे या गावातील पिण्याच्या पाण्यासाठी बचत गटातील महिला व इतर गावातील महिला व काही पुरुष मंडळी गावाला पाणीपुरवठा चांगल्या पद्धतीने व्हावा, नेहमीकरिता व्हावा यासाठी जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा विभाग व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात आपल्या समस्या घेऊन आल्या होते. आजपर्यंत कोणतेही पाणी मिळत नसल्यामुळे झालेल्या महिला त्रस्त झाल्या होत्या. त्यामुळे कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद पाणीपुरवठा वाशिम व जिल्हा परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दखल घेऊन संबंधित ठेकेदारास गावकऱ्यांना पाणी मिळेल याबाबत कार्यकारी अभियंता यांच्यामार्फत सूचना दिल्याने गावात प्रत्येक वार्डात पाणी सोडून तपासणी केली जात आहे. जेव्हा ही संपूर्ण तपासणी प्रत्येक घरातील नागरिकांना पाणी मिळण्यासाठी पूर्ण होईल त्यावेळेस संपूर्ण गावाला पाणी पुरवठा आणि मिळाल्याचे समाधान होईल असे या गावातील महिलांना व गावकऱ्यांना वाटते. परंतु जोपर्यंत संपूर्ण गावाला सुरळीत आणि शुद्ध पाण्याचा पुरवठा होत नाही तोपर्यंत आम्ही महिला शांत बसणार नाही असेही तक्रारकर्त्या सौ उमा चव्हाण, सौ सीमा चव्हाण व इतर महिलांनी बोलताना सांगितले. सद्यस्थितीत तरी पाणीपुरवठा सुरळीत करण्याचे काम चालू आहे. इंडियन न्यूज चोवीससाठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. पाहत रहा इंडियन न्यूज चोवीस.
फेल झालेली आहे. तरी पण आम ही चौथी जी योजना आहे, जल जलजीवन मिशन योजना आणि घर हर घर पाणी ही योजना राबवल्या गेलेली आहे. तरी पण या पाणी या जलजीवन मिशन योजनेमार्फत आम्हाला हर घर पाणी मिळायला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे.
ते.